इकडे बघा आपल्याला कोण भेटलं. सोडणार काय पुढे? आगे छोडो ना, जगह होगा क्या?
Body builder. हा म्हणजे ते काय बोलतोय?
13 किलोमीटर आपल्याला चालत जायचं आहे. तर एक टेम्पो येतोय, तोच एक लास्ट होप आहे आमचा. बघू काय पण करून तुला थांबवायचं आहे त्याला. नमस्कार मंडळी, प्रणित कोहली पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो आपला मराठी यूट्यूब चॅनल Uran Karanjekarवरती. तर आज नवरात्रीचा पहिला दिवस आणि तुम्हाला घेऊन आलो आहे गोवर्धनी माता मंदिर बेलापूर किल्ले येथेच. पहिल्याच दिवशी आपण गोवर्धनी मातेचे दर्शन देणार आहोत तुम्हाला. तुम्ही येताय बेलापूर किल्ल्याला तर या मंदिराला नक्की भेट द्या. हे बघा कशी सजावट केली ती. आणि इकडे गोवर्धनी माता बघताय. बोला गोवर्धनी माते की जय. तर मंडळी, गोवर्धनी मातेचे दर्शन घेऊन मी तुम्हाला चॅलेंजबद्दल सांगणार होतो की माईकचा इश्यू झाला, तर मी तुम्हाला सांगू इच्छितो आपण आज kind of no money challenge करणार आहोत, ज्याच्यामध्ये आपण ट्रॅव्हलिंगमध्ये एकही रुपया खर्च नाही करणार आहोत, पण जेवणा आणि राहण्यामध्ये आपण थोडेफार पैसे खर्च करून आज आपण बेलापूरपासून ते वणीपर्यंत सप्तशृंगी मातेच्या दर्शनाला जाणार आहोत. तर ही नवीन सिरीज आहे नवरात्रीची आणि आपण Hitchhiking करून सप्तशृंगी मातेच्या दर्शनाला जाणार आहोत हेच सांगत होतो. आणि हा 3 दिवसाचा प्रवास असणार आहे. पहिल्या दिवशी 60 किलोमीटरचा प्रवास करून आपण बेलापूरपासून छत्रपती शिवाजी महाराजांचा जो मंदिर आहे भिवंडीमध्ये तिथे भेट देणार आहोत. दुसऱ्या दिवशी त्र्यंबकेश्वर नाशिकमध्ये आणि तिसऱ्या दिवशी Vani मातेच्या दर्शनाला जाणार आहोत. तर हे सांगता सांगताना आपल्याला बेलापूरचे आमदार माननीय मंदाताई म्हात्रे यांचीही भेट झाली आणि त्यांनीही आपल्याला गोवर्धनी मातेच्या मंदिरामध्ये कशी घटस्थापना होते, कसा नवरात्र उत्सव साजरा करतात त्याबद्दल माहिती दिली. पण माईकचा इकडेही इश्यू झाला. आपल्यासोबत जो आपला मित्र आहे हितेन ठाकूर, त्याचीही आपण भेट दिली आणि त्याच्या चॅनलबद्दलही तुम्हाला सांगितलं की हितेन ठाकूर ब्लॉग्सवरती पण त्याची जर्नी कशी होती नो मनीची, तेही तुम्हाला बघायला भेटेल. तर नक्की आपल्या मित्राच्या चॅनलला भेट द्या आणि त्याचा प्रवास कसा होता, हा चॅलेंजिंग प्रवास, ते तुम्ही बघा हितेन ठाकूर ब्लॉग्सवरती. तर आता आम्ही सुरुवात करतोय. खूप साऱ्या शुभेच्छा पाठवूया, नक्की आमचा हा दर्शन घडू द्या आणि तुम्हालाही नवरात्रीमध्ये घर बसल्या Vani सप्तशृंगी मातेचे दर्शन होऊ द्या. बोला सप्तशृंगी माते की जय. हे थांबव, सोड मागं बस.
थांबला, चला पहिली लिफ्ट भेटली आपल्याला. कमॉन, चलो मस्त. याच्यान जावाचं आपल्याला पाठी.
कुठं चाललोय? हा सोडा, जिथपर्यंत जाईल तेवढपर्यंत. आम्ही चाललोय नाशिक सप्तशृंगीला.
धन्यवाद, आई मातेचा आशीर्वाद लागेल तुम्हाला. तर समीर भोसले साहेब भेटले, ज्यांनी आपल्याला पहिली लिफ्ट दिली. नवरात्र आहे ना म्हणून चाललोय आम्ही लिफ्ट मागत मागत. सप्तशृंगी Vani पोचणार ना आम्ही? हा, तुमच्यासारखी माणसं भेटली तर लवकर पोचणार.
100% पोचाल.
हा, तर सरांचा पण आपल्याला आशीर्वाद आहे आणि नक्की शुभेच्छा पाठवा आपल्या समीर भोसले साहेबांना, पहिली लिफ्ट दिली आपल्याला. तर हितेन, कसं वाटतंय? भारी स्ट्रगल आहे ना?
खूप भारी स्ट्रगल झालाय. पहिली लिफ्ट आपल्याला दिले समीर साहेबांनी, तर मस्तपैकी असेच माणसं आपल्याला भेटत राहिले तर खूप लवकर आपला प्रवास होईल ना.
देवीचं स्मरण करत जा, लिफ्ट नाही भेटली का नक्कीच भेटेल. ओके,
आईचं नाव घेतलं आणि प्रवासाला आपण सुरुवात केली.
सुरुवात केली. चला. तर भोसले मित्र भेटलेला, त्यांनी आपल्याला रबालेपर्यंत सोडलंय आणि आता पावसाला जोरदार पावसाला सुरुवात झाली म्हणून एका जागी थांबून आम्ही रेनी गेअर्स घालतोय. बघा मजा येते ना मंडळी व्हिडिओ बघायला, तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. रेडी ना?
हो, रेडी आहे.
हां, तर दोघे पण आम्ही आता रेनी गिअरमध्ये आलोय आणि आता कलवा आणि कलवानंतर आता छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर आहे भिवंडीला, तिथपर्यंत आपण प्रवास करणार. तर आपला मित्र हितेन ट्राय करतोय, बघ कोण भेटतोय काय. अरे ट्रकवाल्यालाच काय हात करतोय, बाईकवाल्याला पण कर. हितेन मित्राला आपल्या आणखी एक लिफ्ट भेटली बघा. तर भरपूर साऱ्या गाड्या आहेत ज्या ऐरोली मार्गे जाणार आहेत, म्हणून आता आमचा असा प्रयत्न आहे की आपण ऐरोलीच्या पुढे जाऊन प्रयत्न करूया. ऐरोलीला चाललाय ना तो, जा जिथपर्यंत जाशील तिथपर्यंत जा. तर आणखी एक लिफ्ट भेटली आपल्याला, हितेनला पाठवलंय बघा. जा जा आरामात, मॅप लावून जा. फायनली आपल्याला एक स्कूटी भेटली, जोपर्यंत सोडेल तोपर्यंत सोडणार आहे. स्कूटरवाल्यांनी आपल्याला कलव्यापर्यंत सोडलं आहे आणि रिक्षावाले भरपूर जण येऊन विचारतात आम्हाला की कुठं जायचं आहे कुठं जायचं आहे. पण आपण सुरुवातीपासून जेव्हापासून no money challenge करत आलो आहे तेव्हापासून आपण रिक्षावाल्यांकडनं किंवा जे कोणी आपल्या ट्रान्सपोर्टचा बिझनेस करायला येतात रस्त्यावरती त्यांच्याकडून लिफ्ट घेत नाही, म्हणजे शक्यतो त्यांचा नुकसान नाही झाला पाहिजे. म्हणूनच आपण बाईकवाले, ट्रकवाले, टेम्पोवाले या अशा गाड्या शोधत आपण हा प्रवास करणार आहोत. तर हितेन मित्र आपला गेलाय पुढे, तर आता आपण पण जाऊया, बघूया नेक्स्ट गाडी कोणती थांबते ती. इकडे बघा आपल्याला कोण भेटलाय, हार्दिक मित्र भेटलाय. कसा आहेस? हा, 2 वर्षाआधी आपली भेट झाली होती ना कुठे?
हो, आपण टेंभी नाक्याला भेटलेलो तेव्हा, देवीला गेलेलो तेव्हा.
हा टेंबी, हा देवी मातेच्या दर्शनाला आलेलो टेंभी नाक्याला, हा तिथेच भेट झालेली. आता मी चाललोय सप्तशृंगीला. सोडणार काय पुढे?
सोडतो ना.
कुठपर्यंत सोडणार?
बघू आता जिथपर्यंत जमेल तेवढं सोडू.
हा चला, देवीची कृपा आहे आपल्यावरती बघा. जाऊया. Thank you आल्याबद्दल.
चला तर हार्दिकने आपल्याला नाशिक हायवे ना, हा नाशिक हायवे पर्यंत सोडलाय बघा. ऍक्च्युली आपला मित्र विक्की त्यांनी फोन केला होता आगमनासाठी आणि मी त्याला बोललो की आपण चाललोय no money challenge करून, त्यामुळे आपल्याला हार्दिकची भेट झाली बघा. Thank you इथपर्यंत सोडवायला. चला आज आगमन आहे ना, हा, आज देवी मातेचा टेंभी नाक्याचं आगमन आहे, त्यासाठी चाललंय. चल thank you. तर पेट्रोल पंप वरती प्रदीप यादव म्हणून आपल्याला मित्र भेटले बघा. सोडणार काय पुढे? सोडणार ना? Thank you. चला गणपती बाप्पा मोरया. चला तर आपला मित्र यादव त्यांनी आपल्याला आता सपुळे गावापर्यंत सोडलाय आणि इकडनं फक्त 18 किलोमीटर आहे छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर. पुढे सोडा ना. थांबला काय? आलो आलो. महाराजांच्या मंदिरापर्यंत सोडा, जिथपर्यंत जाईल तिथपर्यंत सोडा. हा तर फक्त 1 किलोमीटरचा प्रवास झाला आपला. तर आता ऑलमोस्ट 16.5 किलोमीटर बाकी आहे. आता आणखी पुढे <laughs> आलोय चालत चालत, म्हणजे उतरल्यावरती थांबत नाही आपण, चालत चालत जातो. आणखी एक आपण या प्रवासामध्ये एक चुकी केली ते म्हणजे आपण हेल्मेट नाही आणला. लास्ट टाइम आपण जेव्हा no money challenge केलं होता त्याला ऑलमोस्ट 2 वर्ष झाली, म्हणून ते लक्षात नाही राहिला. जेव्हा पण आपण स्कूटीवरती राईड करतो ना तेव्हा हेल्मेट असला पाहिजे. रिक्षा आली, रिक्षावाला मला बघून थांबला की आधीच थांबला. नमस्कार, आगे छोड़ो ना, आगे छोड़ो, पीछे बैठू क्या?
बैठो. पीछे नहीं बैठ पाओगे क्या? ब्लॉग बना रहे तुम?
हाँ, जगह होगा क्या?
हाँ, हो जाएगा.
तो आप भी बॉडी बिल्डर.
<laughs> बैग नीचे कर दो ना पैर के पास, हैंडल घुमाने पड़ेंगे.
चला, क्या नाम है आपका?
अब्दुल समझ से.
अब्दुल सर भेटलेत आता आपल्याला सोडणार पुढे. Thank you lift देने के लिए.
Thank you sir, welcome. हा मंडळी, काय बोलताय?
Thank you. तर त्यांनी बघितलं आपल्याला लेफ्ट मागत मागत चाललोय आणि रिक्षा थांबवली बघा.
कुठे चालला तुम्ही?
आम्ही चाललोय नाशिकला.
नाशिकला.
हा, नाशिक म्हणजे सप्तशृंगी मातेच्या दर्शनाला. त्याच्या आधी महाराजांचं मंदिर आहे तिकडे जाणार. Thank you, खूप आभार तुमचे. चला thank you.
चला, welcome.
Thank you. चला, लिफ्ट मागत मागत आलोय वडपे गावामध्ये आणि आपल्यासोबत हितेन मित्र आहे, ज्यांनी पण आपल्यासोबत चॅलेंज स्टार्ट केला होता.
हो, मस्त प्रवास झाला.
कसा होता प्रवास?
मला वाटते खूप चांगली चांगली लोक भेटली, त्याही लिफ्ट दिली आणि मस्त पटकन असा प्रवास झाला.
हां,
पण आता आमच्या इथं टास्क काय हो, गावातून चाललोय आम्ही, तिकडची लिफ्ट
आता 12 किलोमीटरवरती आहे छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर, पण इथनं आता गावाकडनं जायचं आहे, म्हणजे लिफ्ट मिळायचा भरपूर कमी चान्सेस आहेत.
कमी चान्सेस.
एखादा गाववाला आला आणि बाईकवर सोडला तर सोडला, नाहीतर 11 किलोमीटर आपल्याला चालत जायचं आहे. काय 11 किलोमीटर? किती किलोमीटर?
चॅनलचं नाव
किती किलोमीटर चालत जायचं आहे सांगा ती. <laughs> 11.
11.
Uran Karanjekar माहिती आहे ना? हे बघा, Uran Karanjekar त्याला माहिती आहे बघ. मग सांग आम्हाला सोडायला मंदिरापर्यंत, मंदिरापर्यंत सोडायला सांग. नाव काय तुझा? हंस. हंसनी ओळख दाखवली पण सोडत नाही बघा. <laughs> चालेल, चल. हां, तर नवरात्रीचा पहिला दिवस आणि देवी मातेचे दर्शन पण घ्या तुम्ही. हे बघा, 13 किलोमीटर आपल्याला चालत जायचं आहे, 13-12 जे काय आहे. तर एक टेम्पो <laughs> येतोय, तोच एक लास्ट होप आहे आमचा. बघू काय पण करून तुला थांबवायचं आहे त्याला. तरी बसू, थांबव कुठं तरी बसू. लांबूनच चाललंय पण. हे सोड, पुढं सोड, असू दे, सोड कुठं तरी सोड. होय आईला
दादा म्हणून तिथपर्यंत तरी सोडला असता.
तो पण गेला आणि टेम्पो पण गेला.
गाडीवाला पण दादा गेला तो.
चल चालतच जाऊया आपण.
चल चालतच जाऊया.
आरामात बसून बसून आलो ना, आता फाईट करूया, जाऊया, पण चॅलेंज कंप्लीट करूया.
हो, आता कंप्लीट करूया.
हां जा, मी येतो चालत.
मस्त.
चला, thank you. Almost 10 किलोमीटरचा तरी प्रवास केला तुम्ही दोघांनी.
हो, 10 किलोमीटरचा प्रवास झाला.
हो, किती लांब आहे आता इकडनं?
हा, इथून 1 किलोमीटर अंतर आहे म्हणजे.
किती लांब आहे इकडनं? बस ना, चालेल चालेल, धन्यवाद. हो चल, फायनली आलो आपण. आता फक्त 1 किलोमीटर चालायचं आहे.
फक्त 1 किलोमीटर चालायचं.
जाऊया आता महाराजांच्या दर्शनासाठी. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय.
तर फायनली भरपूर सारे कष्ट करून आपण पोचलोय छत्रपती शिवाजी महाराजांच्या मंदिराशी. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. हां, आणि इकडे बघा, श्री छत्रपती शिवाजी महाराज मंदिर शक्तिपीठ, शिवक्षेत्र, मर्देपाडा, तालुका भिवंडी, जिल्हा ठाणे, महाराष्ट्रामध्ये तुमचं स्वागत आहे. नमस्कार, काय नाव?
प्रिन्स बसने.
प्रिन्स. कुठनं?
आम्ही एलकुंद्यावरून.
येलकुंदे. अच्छा, येलकुंदेवरनं प्रिन्स आणि त्यांची पूर्ण फॅमिली दिसते बघा. नमस्कार. हाय, हिचं नाव काय?
इलो दित्या, इकडे इकडे चला.
हे दित्या.
काय?
हां, <laughs> दित्या, कसं वाटलं दर्शन झालं? हां, मस्त. प्रवेशद्वार बघा. छत्रपती शिवाजी महाराज की जय. खूप सुंदर मंदिर बांधलं आहे हे बघा, मस्त आहे एकदम. मंदिराच्या आतमध्ये बघा. हां, आणि आलोय आता आपण, हे बघा. आणि महाराजांना बघताय तुम्ही सिंहासनावरती बसलेले.
प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की.
तर मस्त छत्रपती शिवाजी महाराजांचं आमचे दर्शन झालेत आणि त्याच्या बाजूलाच कॅन्टीनमध्ये आम्ही आमच्या स्वतःच्या पैशाने नाश्ताही केला आहे. आणि मंदिराच्या समोरच आम्हाला जे ट्रस्टीमध्ये जे कामाला आहेत त्यांनी बघा छान रूमची व्यवस्था केली. आम्ही फक्त एकच प्रश्न विचारला की इथे राहायची व्यवस्था आहे काय, तर त्या जिकडे मॅडम होत्या कामाला आहेत त्यांनी सांगितलं की आमच्या मंदिरातर्फे तिथे रूम आहेत, तिथे तुम्ही राहू शकता. कारण येताना जे आमचे 12 किलोमीटरमध्ये जे हाल झाले तेच जाताना होणार होते, म्हणून सर्वांना मनापासून धन्यवाद. तर ओव्हरऑल खूप मजा आली. पहिला दिवस होता आज. माझा तर थर्ड टाईम आहे हा no money challenge. आपला हितेन मित्र, तुझा का, तू काय सांगणार, आवडला ना?
मला खूप आवडला असा चॅलेंज घेताना मी घाबरलेलो पहिले, पण नंतर जशी पहिली लिफ्ट मला भेटली ट्रकची, त्याच्यानंतर माझा म्हणजे कॉन्फिडन्स जरा हाय झाला.
हां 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 हो हां.
त्याच्यानंतर मग येत राहिलो, मस्त लिफ्ट भेटत राहिले आपल्याला.
आणि सर्वजण सांगतात जर तुमच्यामध्ये श्रद्धा असेल तर तुम्ही नक्कीच पोचणार Vani Saptashrungi मातेच्या दर्शनाला. तर नक्कीच तुमच्या शुभेच्छा पाठवा आणि जे काय आम्ही काही चुका करतोय या नो मनी चॅलेंजमध्ये ते पण आम्हाला सुचवा.
हो, नक्की नक्की.
हां, चला आता मस्त एकदम झोप मारूया आणि उद्या
परत आपल्या प्रवासाला सुरुवात.
आपल्या प्रवासाला सुरुवात करूया. तर आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि कमेंट सेक्शनमध्ये जाऊन तुम्ही हाईप पण करू शकता. Till then take care, bye bye. चला.